गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं या ठिकाणी दहीहंडीचा जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे माजी सभापती आदरणीय फिरंगेजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे युवा अध्यक्ष, सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते अशोकजी कांबळे, आमचे स्नेही आदरणीय वंटे मिलिंदजी कावळगावकर, ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं या गावांचे माजी सरपंच, चळवळीचे कार्यकर्ते भरसमवारजी, आमचे भोमा मामा आदरणीय मल्लिकार्जुन पाटील, बसवंतरावजी, शंकरजी वाघमारे, तरुण कार्यकर्ते आदरणीय घंटावाड गणपतरावजी, जळबाजी वाघमारे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, मी राजकारणावर काही बोलणार नाही. आज आपल्याला सर्वांना कीर्तन ऐकायचं आहे आणि अष्टमीच्या निमित्तानं या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. श्रीकृष्णाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बोलत असते वेळेस आपल्याला सर्वांना कल्पना आहे अष्टमीचा उत्सव कशा पद्धतीचा असतो, दहीहंडीचं महत्त्व काय. विसरलो बा आपल्या गावांचे उपसरपंच आदरणीय बालाजीरावजी. आज प्रत्येक माणूस अध्यात्माकडे जाणं अत्यंत आवश्यक आहे, ज्याला आपण भक्तीचा मार्ग म्हणतो. आज सबंध या पृथ्वी तलावर कोणी समाधान नाही. तुम्हाला वाटत असेल की या देशांचा उद्योगपती टाटा बिर्ला देखील समाधान नाही. माणसांचं विचाराचं देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण झालेलं आहे.
आज कुटुंब कुटुंबामध्ये समन्वय नाही, ज्याला आपण बंधुभाव म्हणतो ते देखील आपण आता कालांतराने सगळे विसरायला लागलो. साठ सत्तर वर्षांच्या वयोवृद्धांना कुटुंबातला मुलगा आपला एकाचे दोन डोके झाले, लग्न झाल्याबरोबर विसरायला लागली. ही परिस्थिती आज कुटुंबामध्ये निर्माण झाली. पूर्वीच्या काळामध्ये शंभर शंभर कुटुंब एकत्र पद्धतीचं आपण कुटुंब पाहिलं. दादा भावांचे सर्व वेगवेगळे नातू पंतू, पण ते काळ एक वेगळा होता. आता नवीन तंत्रज्ञानाचा काळ निघालेला आहे. म्हणून आपल्याला समाधान जर या जीवनामध्ये मिळवायचं जर असेल तर आपल्याला भक्तीच्या मार्गाला लागावं लागतं. आता आपण कीर्तन ऐकणार आहोत, हे डोकं उगं साफ होते का हो? आहे का? आपण देगलूरच्या डॉक्टरकडे जाऊ, माझे विचार काम करत नाही, माझी बुद्धी काम करत नाही, चांगले विचार माझ्या डोक्यात येत नाहीत, याच्यासाठी काही मेडिसिन आहे का? औषध वगैरे काही नाही. जोपर्यंत आपण साधू संतांच्या सानिध्यामध्ये राहून त्यांचे विचार आपण ऐकणार नाही तोपर्यंत ते ब्रेन वॉश होत नाही. म्हणून सत्संगामध्ये माणूस राहिला पाहिजे, चांगल्याच्या संगतीमध्ये. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि विचाराचा ब्रेक देखील आपल्याला मजबूत ठेवावा लागेल. एखाद्या गाडीचं जर ब्रेक मजबूत नसेल तर त्याच्या खड्ड्यामध्ये जसं पलटी खाते तसं माणसांच्या विचाराचं जर ब्रेक मजबूत नसेल तर हे जीवन पलटी खात राहतं. म्हणून अध्यात्माच्या माध्यमातून जर आपण हे दिनचर्या जर चालवलो तर प्रत्येक माणूस सुखी होऊ शकतो. काय चाललंय, आपण कुणीकडे चाललो, एकमेकाबद्दल कोणाबद्दल विचार काय, किती आपण एकमेकाबद्दल कमी बोलतो. एखादा माणूस जर काही करत असेल तर त्याच्यावर टीका टिप्पणी करतो, हे करायचंच नाही. कोण कसा वागतो याच्यापेक्षा आपण काय वागतो, लोकांच्या उपयोगात आपण येतो का, समाजासाठी काही करतो का. एखादा माणूस दुःखी आहे, एखादा माणूस अडचणीचा आहे, माणसांची उंची त्याची श्रीमंती कशावर मोजल्या जाते हो? कोणी पैशावर, त्याच्या प्रॉपर्टीवर आम्ही मानणाऱ्यापैकी नाही, त्याच्या विचारावर, आचारावर, समाजासाठी काय करतो त्याच्यावर माणसांची श्रीमंतीची उंची जर मोजलं तर आपल्याला लक्षात येऊ शकते. म्हणून एकमेकाबद्दल आदरयुक्त रिस्पेक्ट ते बघा, माणूस जर चांगलं वागायला लागला तर त्याला आपोआपच परमेश्वर चांगलं करतो. आपण जसे हे बोलतो ते लहरी बाहेर जातात आणि निगेटिव्ह जर आपण नकारात्मक जर हे लहरी सोडलो तर ते परत आपल्याकडे नकारात्मकच लहरी येतात. म्हणून चांगलं बोला, चांगलं वागा. किती आदर्श आहे तुमचं गाव घेण्यासारखं. आत्ता सांगितलं की सगळे माळकरी लोक आहेत, तर मी देखील माळकरी आहे. पांडुरंगांचा भक्त होता मी, वारी करत होता मी. आता आजच्या काळामध्ये असं राहणं म्हणजे किती कठीण काम आहे. कोणती कोणती लोक बाहेर गेल्यानंतर भेटतात, काय चाललंय. प्रत्येक माणूस हा खरं म्हणजे व्यसनाच्या मार्गाला लावू नका तुम्ही. व्यसन कोणतंच व्यसन असू नये माणसाला, फक्त जेवणाचं असलं पाहिजे. नाही तर काय चाललंय. मल्लिकार्जुन पाटील, मी परवा बसनं प्रवास करत होतो. म्हणजे कसं असते बघा नशा करणाऱ्या माणसांचं. मी सीटवर बसल्यानंतर एक बाजूला माणूस येऊन, दुसऱ्या स्टेशनला एक बाजूला येऊन माणूस बसला, खूप वास यायला लागला होता आणि त्याने माझी मांडी खाजवायला लागला. मी म्हणलं माझी का मांडी का? अरे माझीच समजून तुमची खाजवायला लागला. काय आहे, कुणीकडे चाललो होतो आपण? फार अवघड विषय आहे. आई वडिलांबद्दल प्रेम ठेवा. ज्या आई वडिलांना आपल्याला जग दाखवलं. मला तरुणांना या ठिकाणी सांगायचं आहे की परवा एका शहरामध्ये गेलो होतो, तिथे एक कुटुंब मला बोलवलं. त्यांनी अतिशय दुःखानं सांगायला लागले की मी आम्ही मोलमजुरी करून आमच्या दोन्ही मुलाला शिकवलं म्हटलं. म्हणजे संस्कार कसे व्हायला लागलेत बघा. खूप शिकवलं होतं आम्ही. आता ते अमेरिकेमध्ये आहेत, म्हणजे त्यांचं पॅकेज एक एक कोटी दोन दोन कोटीचं आहे. पण लग्न झाल्याबरोबर आम्हाला विसरून गेले. म्हटले आता अनेक वर्षे झालं आमचा दोन्ही मुलं आमच्याकडे येत नाही. त्या वडिलांनी सांगितलं, त्या मुलांची आई वारल्याच्या नंतर आम्ही कळवलोच म्हटले त्यांना की आई वारली, अंत्यविधीला या. त्यांनी काय सांगितलं, तर आम्हाला खूप काम आहे, आता आम्ही काही येऊ शकत नाही. शेजाऱ्यांना सांगितलं तुम्हीच उरकून घ्या. तर ही जर अवस्था जर असेल तर आपण कुणीकडे चाललो? काय व्हायला लागले हे? कोण आहोत आपण? अहो माणसाचा जन्म फार श्रेष्ठ आहे. चौऱ्याऐंशी लाख जन्म फिरून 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 आपण माणसांच्या जन्माला आलो. किती श्रेष्ठ आहे याचं मूल्य करता येते का?
तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? मरावे परी कीर्ती रूपी उरावे. आता आपली कीर्ती कशी व्हायला लागली? हे सर्वांनी प्रत्येक कुटुंबाने जर विचार केला तर किती चित्र बदलायला. धावून जा एकमेकाच्या संकटामध्ये. परवा आसमानी संकट उभा टाकलं, अतिवृष्टी झाली, काय भयानक चित्र मामा त्या ठिकाणी, अरे बापरे पाहू शकत इतकं निसर्गाचं म्हणजे त्या ठिकाणी हे झालं. अशा वेळेस आपण प्रत्येक माणसांचा धर्म आहे की त्या ठिकाणी धावून जाणं. आता आमच्या बरसमरांनी सांगितलं, आम्ही त्या ठिकाणी लगेच गेलो, चिखलांची पर्वा केली नाही, पाण्यांची पर्वा केली नाही. आमचा नातलग कोण आहे हे मला माहिती नाही, पण आपण एकाच ठिकाणून आलो. तो माणूस संकटात आहे, त्याला कुठंतरी धावून गेलं पाहिजे, म्हणून आम्ही गेलो. आमचं कर्तव्य आम्ही केलं. कोणी आम्हाला चांगलं म्हणावं म्हणून नाही, लोकांना दाखवण्यासाठी नाही. हे प्रत्येक माणूस जर वागलो, खूप सुंदर कार्यक्रम घेतात. आता कीर्तन खूप तुम्हाला चांगलं ऐकायला मिळणार आहे. आता कीर्तन कोण ऐकायला लागलं ते तरुण. आता कीर्तन आपल्याला आता बरसामोर तुम्ही लावणीचा कार्यक्रम ठेवला असता तर मुलं खूप राहिले असते. आता कीर्तन म्हणलं तर आता आमच्याकडे पट्टीला यायला लागले. मी म्हटलो बाबा एखाद्या महाराजाचं आपण कीर्तन नका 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 नका, ते कोणतं सैराटचे कोणते ते, अरे असं जर असेल काय आपण कुणीकडे चाललो. मी परवा एका शाळेमध्ये गेलं, दहावीच्या मुलांना अनेक प्रश्न विचारत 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 प्रश्नाची उत्तरं देता येत नव्हतं. मी त्यांना विचारलं, म्हणजे कुणीकडे चालला आपला मुलगा, पाल्ले देखील तिकडे लक्ष दिलं पाहिजे. मी त्यांना प्रश्नाची उत्तरे येत नव्हते पुस्तकातले, मी जनरल नॉलेज कसं आहे त्यांना विचारलं. आत्ताचा सध्याचा देशातला टॉपमोस्ट हिरो कोण आहे म्हटल्याबरोबर एका सेकंदात सांगितले, सगळेच मुलं एका स्वरामध्ये. हे पाल्याला देखील आता या सगळ्या मुलींना मुलांना हे घडवा, शिक्षण द्या, तर आपली पिढी सुधारणार आहे, कुटुंब सुधारणार आहे. एक जर कुटुंब सुधारला, परवा नांदेडला मला काही लोकांनी बोलवलं, तेरा लोक एम पी एस सी मधून क्लास वन झाले होते. बघा म्हणजे किती हे असतंय. त्याच्यातल्या नऊ पालकांनी काय सांगितलं भाषणामध्ये त्यांच्या, गोजेगावकरांनी आम्हाला नोकरी लावल्यामुळं आमची मुलं क्लास वन होऊ शकले.
अहो, आमच्यासारख्या पामर माणसांनी तेवीसशे लोकांना नोकरी लावलं. आम्ही किती कुटुंब सुखी झाले हो. हे म्हणतात काम. पश्चिम महाराष्ट्र उगाच घडला गाव. किती लोकांना काम आहे, किती सक्षम लोक आहेत त्या भागातले. बाबासाहेबांना काय अपेक्षित होतं? लोकशाही संविधान का दिलं? त्याच्यातून चांगले माणसं या देशामध्ये घडवा, चांगले राज्यकर्ते घडवा, जेणेकरून माझा समाज, हे सगळा समाज सुधारला पाहिजे, ही त्यांची विचार होते. आता आपण कुणीकडे चाललो? आता इथं बरेच संप्रदायाचे लोक आहेत. भंडारा माळाला कोणी गेलात का? आम्ही जातो. तिथे एक दिंडोरी गाव आहे, छोटं गाव. त्या गावातून मी येत होतो, मागे दोन महिन्यापूर्वी मी गेलो होतो. तर अकरा वाजता येत असतेवेळी सर्वांचे घराचे दरवाजे बंद होते आणि वट्ट्यावर साठ सत्तर वर्षांचे आजोबा आजी बसले होते. मला नवल वाटलं, भोमा मामा त्या लोकांना विचारलं की बुवा तुमचे घरं सगळे बंद आहेत, कोणी गावात दिसत नाही आणि तुम्ही सगळे वयोवृद्ध. हो म्हटले, आमच्या भागातल्या राज्यकर्त्यांनी इकडे सगळे कंपन्या उद्योगधंदे निर्माण केलेले आहेत आणि आमच्या घरातले तीन माणसं नोकरीला आहेत आणि एक लाख ऐंशी हजार रुपये आमच्या घरात येतात. ही एक क्रांती, त्याला म्हणतात काम. हे अतिशय महत्वाचं आहे. एक माणूस काय करू शकते, खूप काही करता येते माणसाच्या जीवनामध्ये. ज्या ज्या वेळेस संधी मिळते, पदं मिळतात, ते सामान्य माणसांच्या उन्नतीसाठी जर उपयोगात आपण जर आणलो तर त्याच्या एवढं कुठंच समाधान नाही. तर मी जास्त बोलणार नाही, आणखी एखादा कार्यक्रम ठेवा. राजकारणापेक्षा देखील आम्ही काही कीर्तनकार नाही, पण आम्ही साधू संतांच्या विचारामध्ये राहतो, त्यांच्या संगतीमध्ये राहतो. आमचं ज्या ज्या वेळेस डोकं गोंधळामय होते त्या त्यावेळेस विचारवंतांकडे जातो आम्ही. मग थोडे ब्रेन वॉश होते. जसं स्वयंपाक केलाय तर ते भांडं साफ करावं लागतं, पुन्हा स्वयंपाक करता येते, तसे या डोक्याला देखील साफ करत राहावं लागतं. तर हे सगळं होते, नसता होत नाही. आम्ही का रिस्पेक्ट करतो? आम्ही हे मानतो, मी जातीयतेवर आम्ही कधीच जात मानली नाही. कोण आपल्या दुःखात जे होते, जे अडचणीमध्ये धावून येतो, तीच आपली जात आहे. काय करतो, एक बलाढ्य जरी मोठा असला तरी त्याच्याकडे पाहुणचार जर नसेल. मी परवा पुण्यामध्ये गेलो होतो, तर अनेक मित्र आहेत आमचे, त्यांनी प्रत्येकाने या प्रत्येकाने, मग एक मित्र म्हटला की मी जवळपास बावन्न त्रेपन्न कोटी रुपये खर्च करून घर बांधलं म्हटलं. अरे बापा म्हणलं, आमचं बावन्न लाखाचं घर नाही तर बावन्न त्रेपन्न कोटीचं घर कसं आहे? ते गेल्याच्या नंतर दोन तीन तास लागले त्याचं घर पाहायला. पलंग बारा लाखाचा, गादी पंधरा लाखाची, सर्व पाच पाच त्याचे अडीच पावणे तीन लाख तीन तास झाले. पण पठ्ठे आम्हाला तिथं पाणी देखील पिया म्हणत नव्हतं. बाहेर आल्यावर विचारलं, आमचं माझं घर आवडलं का? मी म्हणलं, तुझं घर बावन्न कोटीचं घेऊन काय करावं, ज्या घरामध्ये पाणी देखील मिळालं नाही, काय करावं हे श्रीमंतीला घेऊन? म्हणून एकमेकाबद्दल आदर करा. कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे याचा विचार न करता प्रत्येक मानव जात एकच आहे हे समजून प्रत्येकाबद्दल चांगलं वागा, तरी सगळं चांगलं आहे. बरसमवारजी तुम्ही कार्यक्रम चांगला घेतला, लावणी बिवणीचा कार्यक्रम घेतला नाही तुम्ही, चांगलं झालं. असेच कार्यक्रम घ्या. किती आमचे माय माऊली सगळे ऐकतील, तुम्हाला किती धन्यवाद देतील. हा, किती चांगलं आहे हो. आता ते परवा आम्हाला बोलवलं तिथे नान देगलूरमध्ये, आता ते पाहिल्याच्या नंतर आम्ही पाच मिनिटामध्येच रस्ता धरलाय. हा, कसं आहे, हे सगळे चांगल्या गोष्टी. किती दिवस राहणार होतो सांगा बरं? सत्कर्म करायला काय अडचण आहे? किती दिवस राहणार आहे माणूस? अहो मेल्यानंतर घरामध्ये दोन तीन तासाच्या वर ठेवत नाही, अगोदर काढा म्हणतात. तरी आपल्यामध्ये चढावड लागली. याचा विचार सगळ्यांनी करावं. तुमचं गाव खूप चांगलं आहे. ज्या गावाने आमच्यासारख्या माणसाला नौकी असते वेळेस देखील तुम्ही खूप भरभरून प्रेम दिला, म्हणून आम्ही तुमच्या गावाला येतो. खूप काम गाव चांगलं आहे, असंच वागा. तुमच्या गावांचं आदर्श घेण्यासारखं आहे. आपण सगळ्यांनी चांगलं एकोप्यानं वागताय. बस यापेक्षा जास्त न बोलता भरसमवारला, बसवंतरावला, सगळ्या कंपनीला, आमचे सोशल मीडियाचे जे जे मिलिंद वाघमारे आहेत, सगळे कामं का चांगलं म्हणजे कार्यक्रमाला तुम्ही राहता. आमचे देवापूरचे छायाचित्रकार आहेत, हे सगळ्या माणसांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि मला या ठिकाणी बोलवलं, खूप चांगलं वाटलं. हे अपेक्षित आहे माणसाला, नाही तर आम्हाला एकेका कार्यक्रमाला बोलवतात दुसरंच राहते. पण इथं खूप चांगला कार्यक्रम तुम्ही आता त्या ताईंचं कीर्तन तुम्हाला चांगलं ऐकायला मिळणार आहे, ते ऐका आणि त्याच्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. एवढीच्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद देऊन माझे विचार या ठिकाणी संपवतो. जय जय महाराष्ट्र.